नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आपल्या कांदा पिकामध्ये जो की पावसाळी कांदा आहे, ज्याला लाल कांदा म्हणतात, या कांदा पिकामध्ये आज आपण फवारणी घेत आहोत. तर मित्रांनो, या फवारणीचा खास उद्देश म्हणजे आत्ताची स्थिती जर बघितली तर आजची तारीख आहे चोवीस डिसेंबर. तर आजच्या तारखेमध्ये आज सलग आठ दहा दिवस वातावरण पूर्ण खराब सांगितलेलं आहे. त्यामध्ये आजची परिस्थिती अशी आहे क दव, धुकं, बादड असे अनेक प्रकारचे रोज पडत आहे, जास्त प्रमाणात पडत आहे. अशा कारणाने काय होत आहे, आपली कांद्याची पाती पिवळी पडत आहे. तर या पातीचे शेंडे पिवळे पडत आहे. तसेच असं बदलत्या वातावरणामध्ये जे सतत जैविक ताण, अजैविक ताण अशा प्रकारचे जे आपल्या पिकावर जे ताण आलेले असतात, अशा ताणांसाठी आपल्या कांदा पिकासाठी आपण फवारणी घेत आहोत. तर या फवारणीमध्ये आता आपण प्रत्यक्ष हा आपला एक नंबरचा प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये आपण याआधी कोणकोणत्या फवारण्या घेतल्या होत्या याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगून देतो. तर यामध्ये आपण पहिली फवारणी घेतली होती, त्यामध्ये आपण घेतलेलं होतं बायोझाईम घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण रॉकेट घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण साप या बुरशीनाशकाचा वापर केलेला होता. आपण अशी पहिली फवारणी घेतलेली होती. त्यानंतर या कांदा पिकामध्ये आपण परत ही फवारणी आपण ही जी तुम्हाला पहिली फवारणी सांगितली, ही फवारणी आपण एक वीस दिवसाच्या आसपास आपण घेतलेली होती. त्यानंतर जी दुसरी फवारणी होती ती साधारणतः आपण पंधरा दिवस लेट म्हणजे आपण पस्तीसाव्या दिवशी साधारणतः घेतलेली होती. या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण परत रॉकेट या कीटकनाशकाचाच वापर केलेला होता. त्यानंतर त्यामध्ये एक ॲमिनोबेस जे कांदा स्पेशल आहे, नाही बूम फ्लावर या उत्पादनाचा वापर केलेला होता. त्यामध्येच आपण परत साप या बुरशीनाशकाचाच वापर केलेला होता आणि त्यानंतर सिलिकॉन वापरलेलं होतं एस आर पी नावाचे. तर मित्रांनो, अशी आपली ही दुसरी फवारणी आपण पस्तीसाव्या दिवशी साधारणतः घेतलेली आहे. तर आज आपला कांदा हा साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसात झालेला आहे. तर या कांदा पिकामध्ये या बदलत्या वातावरणामध्ये आपण परत एक रिपीट फवारणी करत आहोत. या फवारणीमध्ये आपण कांद्याची मांड ही जाड होण्यासाठी आपण फवारणी घेत आहोत. तसेच जे कांद्यावर जे करपा अशा बुरशीजन्य रोगांचा जास्त प्रभाव होत असतो अशा अशा वेळेस, तर त्यासाठी आज आपण नेटिव्हो या बुरशीनाशकाचा वापर करत आहोत. त्यामध्ये आपण टेब्युकोनाझोल तुम्ही आता बघू शकता, <clears throat> आजची फवारणीमध्ये तुम्हाला सर्व डिटेल दाखवतो. तर तुम्ही बघू शकता, आज आपण नेटिव्हो या उत्पादनाचा वापर करत आहोत. यामध्ये जर तुम्ही जर घटक बघायला गेलं तर याच्यात टेबिकोनाझोल आणि ट्रायफ्लोस्ट्रोबिन हा आपल्याला यामध्ये घटक बघायला मिळतो. त्यामध्ये आपण परत बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा आपण वापर करणार आहोत. तर आता आपण नेटिव्हो या बुरशीनाशकाचा वापर आपण साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी आपण शंभर ग्रॅम आपण याचा वापर करत आहोत. त्यानंतर बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर आपण दोनशे लिटर पाण्यासाठी आठशे ग्रॅम करत आहोत. त्यानंतर आपण कीटकनाशकांचा कीटकनाशक याच्यामध्ये वापरणार आहोत. या कीटकनाशक जो मावा पाथीमध्ये जो असतो, दडलेला असतो, यासाठी आपण आज फवारणी घेत आहोत. त्या माव्यासाठी आज आपण मुख्यतः नीम ऑइल या उत्पादनाचा वापर करणार आहोत. तर या नीम ऑइलचा वापर आपण आता भरपूर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणाचे नीम ऑइल आहे. प्रमाण तुम्ही योग्य ते प्रमाण असेल त्या प्रमाण तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये परत आपण कीटकनाशक वापरणार आहोत. त्यामध्ये आपण वापरणार आहोत प्रोपेक सुपर. या प्रोपेक सुपरचा वापर करताना आपण चारशे ते पाचशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी आपण वापर करणार आहोत. आणि याचमध्ये जो स्ट्रेस आलेला असतो या स्ट्रेससाठी आपण मेगाफॉल या उत्पादनाचा वापर करणार आहोत. या मेगाफॉलचा वापर केल्याने आपल्याला जो जैविक अजैविक ताण असतो हा ताण आपल्या पिकावरून जातो व याच्यामध्ये समुद्र शेवाळाचा जो अर्क आहे, जो आपण ॲस्कोफिलम नोडोसम हा जो समुद्र शेवाळ आहे याचं जर टक्केवारी जर बघितली तर याच्यामध्ये आपल्याला दहा पॉईंट पाच आपल्याला बघायला मिळते. त्यामध्ये ॲमिनो ॲसिड व हायड्रोक्लाइड्स आपल्याला चौवेचाळीस पॉईंट बावीस टक्के यामध्ये बघायला मिळते, जे आपल्या पिकाला या स्टेजेसमध्ये भरपूर प्रमाणात याची आवश्यकता असते. आणि त्या व्यतिरिक्त अजून पण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात एन्झाईम्स आपल्याला हे बघायला मिळतात. तर मित्रांनो, ही फवारणी आपण आज पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अंतरावर आपण घेत आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.